हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. भारतीय महिलांचे आवडते वस्त्र म्हणजे साडी. साड्यांनी कपाट भरलेले असले तरी साड्या खरेदीसाठी महिला नेहमीच उत्सुक असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्याच्या ट्रेंडबद्दल जाणून घेणार आहोत. पैठणी, शालू, कांजीवरम अशा भारीतल्या साड्या असल्या तरी प्रिंटेड आणि साध्या सुताच्या साड्या अनेकांना आवडतात. कुठे बाहेर जायचं असलं तरी या साड्या नेसून लगेच जाता येतं. त्यामुळे सध्या प्रिंटेड साड्यांनाही महिलांची भरपूर पसंती आहे. अशा साड्या साध्या पण रेखीव अशा उठून दिसतात. चला तर मग सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या अशा साड्यांबद्दल माहिती पाहूया, ज्या तुम्हाला अगदी परफेक्ट लुक देतील. नंबर 1, वारली प्रिंटेड साडी. इंडियन नक्षी कोरलेली कलाकारी सध्या साडीवरही अवतरली आहे. या साडीवर व्यक्ती, त्या काळातील घरे, झाडे, पक्षी, डोंगर, रेखीव रांगोळी यांचे डिझाईन काढलेले असते. डार्क रंगाच्या साडीवर हे पांढऱ्या रंगाची डिझाईन खूपच उठून दिसते. तसेच या साड्यांना पांढऱ्या रंगाची बारीक लेसही असते. या साड्या सिंपल पण क्लासी अशा लुक देतात. नंबर 2, बांधणी. अनेक वर्षापासून बांधणी साडी, बांधणी ड्रेसची फॅशन आहे. मारवाडी, गुजराती, राजस्थानीमधील टिपिकल बांधणी साडी जगभर ओळखली जाते. बांधणी साडीला हेवी बॉर्डर लावून ती पार्टीवेअरही बनवली गेली आणि सिंपल बांधणी प्रिंट साडीही महिलांची तितकीच फेवरेट आहे. यामध्ये सध्या नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. Number 3, foil print. सध्या काठपदर साडी आणि साधी प्रिंटेड साडी यावर फॉईल प्रिंटची डिझाईन ट्रेंडमध्ये आहे. फॉईल हे जुनेच प्रिंट आहे, पण त्याची परत क्रेज आली आहे. वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आणि फॅब्रिकमध्ये आपल्याला अशा प्रिंटच्या साड्या मिळतात. दिसायलाही खूपच सुंदर दिसतात. Number 4, flower print. सध्या सिंपल साड्याही ज्यांना आवडतात, ज्यांची पहिली पसंती ही फ्लावर प्रिंट साडीला असतेच. फ्लावर प्रिंटमध्ये फुलापानाची नक्षी साडीवर काढलेली असते. या साड्या जॉर्जेट, शिफॉन फॅब्रिक, ऑर्गेन्झामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. दिसायलाही या साड्या खूपच स्मार्ट, मॉडर्न आणि हायक्लास वाटतात. फ्लावर प्रिंटेड साड्यांसोबत प्लेन ब्लाऊज पेअर केला तर लुक अधिक कॉम्प्लिमेंटरी होतो. नंबर 5, लाईन प्रिंट साड्या. लाईन प्रिंट साड्याही महिलांच्या पसंतीत उतरत आहेत. लाईन प्रिंट साड्या सध्या तरुणींना खूप जास्त आवडत आहेत. या साड्याही खूपच सुंदर दिसतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.